लक्षवेधी क्रमांक 7.
लक्षवेधी क्रमांक 7.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, माझ्या उत्तरावरच माझी हरकत आहे. अध्यक्ष महाराज, या उत्तरामध्ये हा शेवटचं जे लाईन आहे, भंडारा जिल्ह्यातील अवैध रेती व्यवसायामध्ये स्थानिक आणि बाहेरचे राजकीय नेते, महसूल विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन गुंतलेले असल्याची बाब निदर्शनास आलेली नाही. अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाचे आमदार राजू कारेमोरे सन्माननीय यांनी एक पत्र लिहिलेलं आहे. अध्यक्ष महाराज, त्यांनी असं म्हटलेलं अध्यक्ष महाराज त्या पत्रामध्ये, मी पूर्ण पत्र वाचत नाही अध्यक्ष महाराज, त्याच्यामध्ये घाट चालवताना कोतवालापासून तर जिल्हाधिकारी, महसूल मंत्री व खनिकर्म मंत्री यांच्या पर्यंत, तसेच पोलीस शिपाईपासून ते पोलीस अधीक्षक, गृहमंत्री, मुख्यमंत्र्यापर्यंत सर्वांना देणेघेणे करण्यात येते. त्यामुळे कुणीच आमचा बालबाका करू शकत नाही, अशा पद्धतीचं पत्र माननीय मंत्री महोदयाकडे नसेल तर आपल्या माध्यमातून आम्ही पाठवतो ते पत्र. हे सत्ता पक्षाचे सन्माननीय आमदार राजू कारेमोरेंनी लिहिलेले आहे. अध्यक्ष महाराज, हे प्रकरण अध्यक्ष महाराज फक्त भंडारा जिल्ह्यातलं आहे आणि ही घटना झाली म्हणून नाही. मगाशी एक सन्माननीय आमदार दानवे मगाशी सांगत होते की रेतीच्या भांडणामधून खून झाला. महाराष्ट्रामध्ये हे सातत्यानं चाललेलं आहे. अध्यक्ष महाराज, मी एक अजून घटना या ठिकाणी, कसं प्रशासन तुम्हाला हे माहिती लपवते. माननीय बावनकुळे साहेब, आपल्याला या सगळ्या विषयाचा चांगला अभ्यास आहे, पण ही सगळी घटना जेव्हा झाली, ज्या दिवशी ही जी एक मुलगी मृत्युमुखी पडली आणि एका तरुण पोराचा हात त्याच्यामध्ये गमवावा लागला, त्याच दिवशी उमरवाडा घाट जे आहे तिथं रेतीचं डेपो ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या मजुराला हृदयविकाराचा धक्का आल्याने, तो तशी घटना नव्हती अध्यक्ष महाराज, त्याला त्या गाडीमध्ये तो दबला गेला आणि अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी त्याचा मृत्यू झाला. त्याचं नाव होतं शंकर उईके. हा जो उमरवाडा घाट जे आहे अध्यक्ष महाराज, याला पर्यावरणाची परवानगी नाही आणि त्या ठिकाणी समजा या पद्धतीची घटना, रेती हे चाललं होतं, तहसीलदार गेला, पोलीसवाले गेले आणि त्याच्यात कुठलाही गुन्हा दाखल केला नाही. त्याच दिवशी सकाळची घटना ही 10:30 वाजताची, संध्याकाळी ही घटना झाली. त्या टिप्परनी त्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि एका तरुण मुलीचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. तिचे वडील अजूनही हॉस्पिटलमध्ये आहे आणि एका मुलाचा हात गमवावा लागला, आयुष्य बर्बाद झालं. अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांना मी एवढंच म्हणेल या ठिकाणी की ही जसं तुमच्या सत्तापक्षाच्या आमदारांनी जे पत्र लिहिलेलं आहे, अगर आमदार पत्र लिहिते आहे आणि तुम्हाला तुमचं प्रशासन तुम्हाला उत्तर देत असताना कुठलाही संबंध नाही असं ते सांगत असतील, तर मग आम्ही आरोप लावता हा असा नाही होत. हे पत्र आजचं नाही आहे, तुम्हाला 15 दिवसाच्या पहिले हे पत्र लिहिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे माझं एक अजून तुम्हाला सांगतो की एक तर नायब आमचं एक SDO आहेत तुमसरचे, निकाळजे नावाचं आहेत, ते गडचिरोलीहून आलेत, तिथेही मोठा उपक्रम, त्यांना रेतीचा मोठा अनुभव आहे. एक रिटायर्ड तहसीलदार आहेत संजय रामटेके, त्यांना प्रत्येक ट्रकवर 30,000 रुपये जमा करायचं ड्युटी त्याच्याकडे आहे. मी तुम्हाला हे सगळे अधिकारी जे आहेत या सगळ्या याच्यात पोलीस विभाग आणि हे यांचे कॉल रेकॉर्ड तुम्ही तपासा, तुम्हाला हा सगळा प्रकार उघडकीस येईल. कुंपणच शेत खात आहे. आणि तुम्ही आता सांगत होता की घरकुलांना आम्ही वाळू मोफत देतो, आपलं धोरण आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही. 70,000 रुपयापर्यंतची वाळू, 1,40,000 रुपयाचं घर आहे आणि 70,000 रुपयाची वाळूच लोकांना घ्यावं लागते त्या घरकुलवाल्यांना, आणि त्याच वाळूवाल्यांच्या नावाने पैसे आपण या ठिकाणी डेपो उघडतो आहे आणि मोठ्या प्रमाणात रॅकेट चाललेलं आहे. आता तर अध्यक्ष महाराज आमच्या इथं तर अजून एक असं झालं की मध्य प्रदेशमधून झिरो रॉयल्टीवर, जसं झिरो रॉयल्टीचा उल्लेख आता आपण केला, मोटरसायकलनी रेती आणतात. म्हणजे मोटरसायकलनी रेती नाही आणत, तिथं चौक्या लावलेल्या आहेत ते अधिकारी आणि तो जो आहे कॉन्ट्रॅक्ट जे काय हे माफिया, ते रेती घेऊन त्या मोटरसायकलला ते लावतात तुमचं जिओ टॅग, आणि ते मोटरसायकल तिथं जाते, ते मोटरसायकल तिथून वापस येते, ट्रक इथं आपल्या भंडारा जिल्ह्यात भरला जातो, जिथं पर्यावरणाची परवानगी नाही, ज्याचा उमरवाडाचा उल्लेख केला मी, तसे अनेक घाट आहेत, तिथं ते रेती भरली जाते आणि मग तो जिओ टॅग त्या ट्रकला लावला जातो आणि तिथून रेती आली दाखवतात. म्हणजे आंधळा दळतो आणि कुत्रं पीठ खाते अशा पद्धतीची अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. माझं आपल्याला विस्तृत याच्यामध्ये की हे झिरो रॉयल्टीचा जे प्रकार चाललेला दुसऱ्या राज्यातला, तो आपण बंद करणार का? आणि हे जे अधिकारी आहेत, मी तुम्हाला एका अधिकाऱ्याचं सांगितलं, एका SDOचं, त्याच्या खाली सगळी टीम आहे, पोलीस विभाग त्या त्या तालुक्यातले सगळे, या सगळ्यांचे कॉल रेकॉर्ड आपण तपासा, तुम्हाला वरच्या लेवलपर्यंत याची लिंक मिळेल. या आमदारांनी तुमचंही नाव टाकलं त्याच्यात, माननीय मुख्यमंत्र्याचं नाव टाकलं. गंभीर बाब आहे, म्हणजे तुम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत नाही पण तुमच्या नावाखाली ते सगळं काम चाललेलं आहे. म्हणजे राजकीय याच्यामध्ये याच्यामध्ये हस्तक्षेप आहे हे नाकारता येत नाही आणि लोक परेशान आहेत, सगळे रस्ते खराब झालेले आहेत, लोकांचा जीव धोक्यात आहे, जीव चाललेला आहे. या कुटुंबाला आपण मदत कराल का? ती पण एक भूमिका आपण स्पष्ट केली पाहिजे. आणि वाळू धोरणाच्या बाबतचं जे आज आता चाललेलं आहे, नुसतं त्या जिल्ह्यामध्ये फक्त घरकुलासाठीच रेती, नगरपालिका असेल की ग्रामीण भागातले घरकुल असेल त्याच्यासाठीच ही जी बाहेर उपसा चाललेली आहे, पर्यावरणाची परवानगी नसताना सुद्धा अनेक घाटावर हे चाललेलं आहे. तर या सगळ्या अधिकारावर आपण कारवाई करणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
मंत्री महोदय.
सन्माननीय नानाभाऊ पटोलेजींनी जी भंडारा जिल्ह्याच्या वाळूघाटाबद्दल परिस्थिती मांडली, खरं तर ही परिस्थिती नानाभाऊ तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे की संपूर्ण भंडाऱ्यामध्ये महाराष्ट्रातलं सर्वात जास्त रेतीचं जे रॅकेट आहे ते भंडारा जिल्ह्यात आहे. आणि वैनगंगा आणि तिथली वाळू उत्कृष्ट असल्यामुळे सर्व भंडारा जिल्ह्यावर फोकस केलेला आहे. आणि ही गोष्ट खरी आहे की तिथल्या आमदारांनी एक पत्र कलेक्टरला लिहिलं आहे, सरकारला लिहिलं आहे. आणि त्या पत्र जेव्हा माझ्याकडे आलं व्हॉट्सअपवर, ते पत्र मी तिथल्या SPला पाठवलं. SPला सांगितलं या पत्राची पूर्ण चौकशी करा. मी मुख्यमंत्री मोदींशी बोललो त्या पत्राबद्दल, आपणही त्या ठिकाणी जेव्हा भेट झाली तेव्हा होता. खरं तर हे कंटाळून लिहिलेलं पत्र आहे की ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी रॅकेट सुरू आहे, का आमदारांनी कंटाळून शेवटी खालच्या अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नसेल म्हणून त्यांनी आमच्यावर आरोप केले, म्हणजे मुख्यमंत्री आरोप केले, सर्वांवरच आरोप केले. पण त्याची चौकशी आम्ही करायला लावली आहे. कोण त्या ठिकाणी पैसा जमा करतात आहे, कोण त्या ठिकाणी त्याचा रॅकेट आहे. ही गोष्ट खरी आहे की तिथले उपविभागीय अधिकारी तुमसर आहेत, उपविभागीय SDO Bhandara आहे, SDO Sakoli आहे. तीनही SDOच्या यंत्रणा ज्या आहेत त्या यंत्रणेमध्ये मोठ्या प्रमाणावर हजार हजार दीड दीड हजार ट्रक रोज भंडाऱ्यातनं निघतात आहे. आणि पोलिसांना आज पोलीस तर उलट आपण त्यांची मदत घेतोय. पोलिसांना बंधनकारक याकरता नाही आहे की पोलिसांना आपण रेतीबद्दलचे अधिकार अजून दिले नाही आहे. या वाळू पॉलिसीमध्ये आम्ही विचार करतोय की जेवढे अधिकार महसूल खात्याला आहे तेवढे अधिकार पोलिसांना द्यायचे. त्यामुळं खरा पोलिसांचा फक्त भाग काय, महसुली अधिकाऱ्याला मदत करणे आजच्या तरी वाळू धोरणामध्ये. त्यामुळं खरं तर पोलिसांना आज काही बंधनं नाही आहे की पोलिसांनी काय करावं काय करू नये. त्यामुळं आजच्या वाळू धोरणामध्ये आम्ही पोलिसांना कुठल्या सेक्शनमध्ये काय पोलिसांना कारवाई करता येईल, पोलिसांना कसे त्या ठिकाणी वाळू माफियाला त्या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त करता येईल, हे अधिकार आता नवीन वाळू धोरणात आणतो आहे. आतापर्यंत तरी पोलिसांना फार अधिकार नाही आहे. फक्त त्या ठिकाणी महसूल अधिकारी गेला, हा महसूल अधिकारी गेला पोलीस ते भीतीने करतात. महसुली अधिकारी गेला तर तेवढाच पोलिसांचा हस्तक्षेप असतो, बाकी हस्तक्षेप हा तोंडी आहे, बाकी लेखी काही नाही आहे. पण आता आपण बंधनकारक करतोय, त्यांच्यावरही सक्ती करण्याचा कायदा माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून मी वाढीव धोरणामध्ये आणतो आहे. निश्चितपणे या सर्व अधिकाऱ्यांनी भंडारा जिल्ह्याची वाट लावली आहे, संपूर्ण वाट लावली आहे. आणि नाही, बीडसारखं नाही आहे पण ठीक आहे. निश्चितपणे या संपूर्ण अधिकाऱ्याची विभागीय चौकशी CDR काढू, विभागीय चौकशी करू आणि हे सर्व इन्व्हॉल्व आहेत. पोलिसांना आज मी पोलिसांना त्यांचं यावर मी याची एक आता पहिल्यांदा तर एक विभागीय आयुक्तांची चौकशी लावतो आणि 7 दिवसामध्ये याचा मी माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून यावर गृह खात्याची काय चौकशी लावता येईल ते गृह खात्याची चौकशी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून, आता मुख्यमंत्र्यांशी बोलून आपण त्याची चौकशी लावू.
त्यांना बोलू द्या मंत्री महोदयांना.
पण एक गोष्ट खरी आहे की पोलिसांनी थोडं याच्यामध्ये या 2-3 महिन्यामध्ये फार चांगलं काम केलं आहे. 25 कोटी रुपयाची वसुली, म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री इंटरव्हेन्शन केलं, मी केलं, आपण केलं, यावर्षी यावेळी 3 महिन्यात त्यांनी 25 कोटी 60 लाख वसुली केली आहे या सर्व लोकांकडनं. पहिले तर तेही नव्हतं, पोलिसांनी आत्ता थोड्या 3 महिन्यामध्ये वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी ड्राईव्ह केला आहे. पण मी आपल्याला आश्वस्त करतो की जसं उमरवाडा हे बंद करू, जिथे EC without EC सुरू आहे ते घाट नियमाच्या बाहेर ते बंद करू, आणि ज्या ठिकाणी जसं आता एकता सेलूकर नावाची मुलगी गेली, वीर महावाडे नावाचा पोरगा त्या ठिकाणी हातच गेला पूर्ण, हे बरोबर आहे. तर एकता सेलूकरला शासनाकडनं 5 लक्ष रुपयाची मदत आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय करू. आणि वीर महावाडे जो त्याचा हातच गेला, अपंगत्व आला आहे पूर्ण या रेती घाटाच्या या ट्रकमुळं, तर त्यालाही माननीय मुख्यमंत्र्याकडनं विशेष बाब म्हणून पूर्ण त्या ठिकाणी मदत करू. आणि हे जे तिन्ही SDO आहे त्यांच्या खालची जे पूर्ण टीम आहे यांचा CDR काढू आणि CDR काढून संपूर्ण चौकशी ही माननीय मुख्यमंत्र्यांना मी चर्चा करतो कुठल्या त्या ठिकाणी नियमात करता येईल. पण विभागीय चौकशी मात्र मी आपल्या विभागीय आयुक्ताकडनं करतो आणि पुढच्या 7 दिवसामध्ये संपूर्ण आता मोटरसायकल एक दुसरा भाग याच्यामध्ये आहे की पर राज्यातली वाळू आपल्या राज्यात येण्याकरता छत्तीसगडवरनं MP वरनं आपण झिरो रॉयल्टी येतो. त्या झिरो रॉयल्टीमध्ये देण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे जिओ टॅगिंग मॅनेज करतात आणि मोठ्या प्रमाणावर इथलीच वाळू म्हणजे भंडारा जिल्ह्यातली वाळू, गोंदिया जिल्ह्याची वाळू, गोंदिया जिल्ह्याची वाळू आणि भंडारा जिल्ह्याची वाळू त्या ठिकाणी वापरण्यात येतं आणि रॉयल्टी मात्र MP आणि छत्तीसगडची वापरण्यात येतं. छत्तीसगड MPची रॉयल्टीवर इथलीच वाळू घेऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाळूमधला हा रॅकेट आहे, हा मोठा रॅकेट आहे. त्यामुळे याची पूर्ण चौकशी मी गृह विभागाची चौकशी, माननीय मुख्यमंत्री सकारात्मक आहे, त्यांनी या ठिकाणी वारंवार सांगितलं आहे की याचा मोठा रॅकेटची चौकशी केली पाहिजे. महसूल विभागाची आणि गृह विभागाची दोन्ही चौकशा करून जे अनाधिकृत सुरू आहे ते बंद करण्याचा निर्णय शासन करेल.